बिर्याणीचे बिल मागितले म्हणून हॉटेल मालकाचा दोघांवर चाकू हल्ला. कदीम जालना पोलिसांनी अविनाश मोरे आणि आकाश पवारला ठोकल्या बेड्या. हॉटेलमध्ये बिर्याणीवर यथेच्छ ताव मारल्यानंतर बिलावरून हॉटेल मालकासोबत वाद घालून मालकाचा अन्य एकावर धारदार चाकूनं हल्ला करून पळून जाणाऱ्या अविनाश मोरे आणि आकाश पवार या दोघा संशयितांना कदीम जालना पोलिसांनी अवघ्या दोन तासात बेड्या ठोकल्या. जालना शहरातील औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर नगर चौकात मनसूर खान यांची हॉटेल बिस्मिल्ला ही इस्माईल इस्लामी हॉटेल असून काल शनिवार रात्री या हॉटेलमध्ये अविनाश मोरे आणि आकाश पवार हे जेवणासाठी आले होते. हॉटेलमध्ये अविनाश आणि आकाश या दोघा मित्रांनी यथेच्छ जेवण केलं. जेवणानंतर बिल देण्यावरून अविनाश मोरे आणि हॉटेलने आकाशनं हॉटेल मालक मनसूर खान आणि फरुद्दीन खान यांच्यासोबत वाद घातला. बिलाच्या वादातून मनसूर खान आणि फरदीन यांच्यावर धारदार हत्यारानं हल्ला चढवला. त्या दोघंही जखमी झाले असून त्यांना शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. दरम्यान चाकू हल्ला करून फरार झालेले अविनाश मोरे आणि आकाश पवार या दोघांना कदीम जालना पोलिसांनी अवघ्या काही तासात ताब्यात घेतलंय.